रुई ग्रामपंचायत यांच्या वतीनं भव्य तिरंगा रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमलेल्या या रॅलीत गावातील नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तिरंगा रॅलीचे नेतृत्व आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. याप्रसंगी डॉक्टर अरविंद माने, माजी सरपंच अभय काश्मिरे, सरपंच शकील कोनोरे, उपसरपंच श्रीमती शालाबाई साठे, माजी सरपंच संजय मगदूम, ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील, संतोष पवार, भाऊ मास भाऊ फासके, आनंद झपाटे, राजाराम झपाटे, जयसिंग शिंदे, दिलीप साळोखे, अजिंक्य भिगारे, राजू आवटे, रामचंद्र काश्मिरे, सुप्रीम हुपरे, रमेश कमलाकर, दगडू सुर्वे, बाबासो हुपरे सर, अनिल गडकरी, शिवाजी मानगावे, किरण माने, अभिषेक पाटील, संगीता संगीता घोरपडे, धनंजय कमलाकर, हर्ष काश्मिरे, उस्मान कोनुरे, संदीप दोरुगडे, युनुस मकानदार, अभि तराल, चंद्रकांत सुखटणकर, ओमकार अंबी, निशिकांत अंबिसो, सपना काश्मिरे, सीमा आवटे, हुपरी मंडल अध्यक्ष सुभाष घोटकेंडे, इचलकरंजी ग्रामीण मंडल अध्यक्ष बाळासाहेब माने, जवाहर सा संचालक सूरज बेडगे, विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच युवक व महिलांचा सक्रिय सहभाग होता. रॅली दरम्यान राष्ट्रध्वजासह मोटरसायकल, वाहन आणि पायी चालणाऱ्या देशभक्तांनी वातावरण देशप्रेमानं भारून टाकलं. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी नागरिकांना स्वातंत्र्य, एकता आणि सामाजिक बांधिलकीचं महत्त्व पटवून दिलं. तसेच तिरंग्याचा मान सन्मान राखण्याचा संकल्प सर्वांनी केला. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजून विनोद शिंगे.